श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना होळीच्या शुभकामना. तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, संकट आहेत, अडचणी आहेत ते होळीसोबत जाळून टाकण्याचा हा दिवस आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही भरभराट हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आज होळीच्या दिवशी आपल्याला अनेक उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो आहे विवाहासाठी. जे मुलं किंवा मुली त्यांच्या विवाहामध्ये काहीतरी अडथळे येत आहेत, विवाह जमत नाही आहे, योग्य जोडीदार मिळावा यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला आज होळीच्या दिवसापासून तुम्ही पाच दिवस किंवा मग तीन दिवस तुम्हाला करायचा आहे. यामुळे नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. तर तो उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ज्या मुला मुलींच्या लग्नामध्ये काहीतरी अडथळे येत आहे, लग्न जुळण्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला नक्कीच हा उपाय करायचा आहे. मुला मुलींनीच हा उपाय करायचा आहे. स्वतः त्यांचं लग्न ज्यांचं जमत नाही आहे त्यांनीच करायचं आहे. होळी पौर्णिमेला हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. होळीचा दिवस जो आहे तो चांगल्याने वाईटांवर मात करण्याचा दिवस असतो. या दिवशी, होळीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच ज्या लोकांच्या लग्नामध्ये काही अडचणी येत असतील त्यांनी हा उपाय करून होळीला प्रार्थना करायची आहे, होळीची पूजा करायची आहे. तर बघा, ज्यांच्या कोणाचे विवाह होत नसतील, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस हा खूप चांगला दिवस मानला जातो. हा एक अत्यंत शुभ दिवस आहे. तर या दिवशी म्हणजे आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे की दोन विड्याची पानं घ्यायची आहे, एक अख्खी सुपारी घ्यायची आहे आणि एक हळकुंड घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या घराजवळचं शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला हे सर्व वस्तू जे आहे ते शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला होळीचे दर्शन घ्यायचे आहे. भगवान शंकरांना आपल्या विवाहाबद्दल, आपल्या विवाह लवकरात लवकर व्हावं अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला होळीचं दर्शन घ्यायचं आहे. होळीजवळ सुद्धा आपल्याला आपली प्रार्थना जी आहे ते सांगायचे आहे, बोलायचे आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला तीन दिवस किंवा मग तुम्ही पाच दिवस सुद्धा हा उपाय करू शकतात. रोज तुम्हाला दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड घेऊन घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना आपल्या विवाहाबद्दल प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की तुमचे विवाह योग जे आहे ते जुळून येतील, मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळेल.
तर हा अत्यंत एक शुभ दिवस आहे. या दिवशी जे काही आपण उपाय करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असतात. तर तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. ज्या मुला मुलींच्या लग्नामध्ये काही अडथळे येत आहे, लग्न जमत नाही आहे, अशा मुलांनी आवर्जून हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.